मनमाडपासून मध्य प्रदेशातील इंदूर शहरापर्यंत 309 किलोमीटरचा लांबीचा नवा रेल्वे मार्ग बांधण्याचे निर्णय केंद्रीय मंत्रिमंडळाने सोमवारी मंजुरी दिली होती. या प्रकल्पासाठी 18,000 कोटी रुपयांचा खर्च करणार आहेत. ही माहिती रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिली होती. हा प्रकल्प 2028-29 पूर्ण होण्याची शक्यता आहे. यामुळे मुंबईपासून इंदूरपर्यंत प्रवासातील 200 किलोमीटरचं अंतर कमी होणार आहे. या प्रकल्पाद्वारे 102 लाख मानवी दिवस इतका रोजगार तर लागणार आहे. हा निर्माण होणार हा त्यामुळे महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशमधील महत्त्वाच्या भागातील दळणवळणाचे प्रमाण वाढणार आहेत, वैष्णव यांनी सांगितलं होते. या प्रकल्पासाठी पंतप्रधान यांनी गतिशक्ती अंतर्गत कार्यरत असलेल्या एका नेटवर्क प्लॅनिंग ग्रुपने आता चालना दिली गेली होती. यावेळी अशी गोष्ट घडत असताना नव्या रेल्वे मार्गाच्या कृषी उत्पादने, कंटेनरने, खते, लोह, खनिज, सिमेंट, पेट्रोलियम, तेल, वंगण अशा अनेक वाहतूक आपल्याला सुलभ आणि गतीने होणार आहेत. सुमारे 26 MTPSC दशलक्ष टन प्रतिवर्ष इतकी अतिरिक्त माल वाहतूक होईल असा अंदाज बाळगला जाऊ शकतो. 30 नवे रेल्वे स्थानके इंदोरपासून होणार आहेत. या गोष्टीला असं आणि या गोष्टीपर्यंत पोहोचण्यासाठी सरकारने अजून एक मान्यता देण्यात येणार आहे. तसेच आपल्याला इथल्या रेल्वे प्रवासाचा मार्ग अधिक सुलभ होणार आहे. जिथे आपल्याला 4 तास 10 तास लागत होतो तिथे 5 तासामध्ये आपलं काम होणार आहे. लाख म्हणजे एवढे लोकसंख्या दळणवळणाचे प्रभावी साधन उपलब्ध होईल आणि त्याचा फायदा काय महाराष्ट्राला? महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशासाठी 6 जिल्हे जोडले जातील. त्या भागामध्ये दळणवळण वाढणार आहे. मध्य प्रदेशामध्ये बाजारी आणि तसेच उत्पादक जिल्हे, महाराष्ट्रातील कांदा उत्पादन जिल्ह्यांना असे दळणवळणाचे प्रकार साधन आपल्याला उपलब्ध होणार आहेत. असं मनमाडपासून इंदोरपर्यंत हा नवीन प्रकल्प आपल्याला सोमवारी आपला होणार आहे. या रेल्वे मार्गामुळे पर्यटक मदतमध्ये श्री महालिंगेश्वर ज्योतिर्लिंग मंदिरासह उज्जैन, इंदोर आणि असे परिसरातील पर्यटन स्थळांचा फायदा तर होईलच. इंदूरसाठी सध्याचा लांबचा प्रवास सुद्धा होईल आणि मनमाडपासून ते इंदूर दरम्यानपर्यंत रेल्वे मार्गाचा उभारण्यासाठी येतील. मुंबईहून इंदूरला जाण्यासाठी सध्या आपल्याला दोनच पर्याय आहेत. एक पर्याय म्हणजे एक मुंबई सेंट्रल येथूनपासून ते पंचूर रेल्वेपासून रतलाम, नगदा, उज्जैन व इंदूर असा 828 किलोमीटरचा लांबीचा रस्ता. दुसरा पर्याय म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा टर्मिनस मुंबई येथून भोपाळ मार्ग होणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.